आम्हाला वाटत नाही की आमचे रुग्ण सोडून आम्ही इथे बसावं, कारण प्रशासन तिथे बसून सांगतो आणि आम्ही रुग्णांच्या समोर उभं राहून काम करतो, त्यांच्यासोबत काम करतो. तर याच्यापेक्षा जास्ती वाईट कुणाला वाटणार. परंतु ही आजची परिस्थिती, जसं आमच्या ब्रदरनी सांगितलं, ही प्रशासनाने आणलेली आहे, आम्ही नाही. आम्ही वारंवार जेव्हा मागण्या करत आहे तर कुठेतरी त्यांनी दखल घ्यायला पाहिजे, आमच्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे. आणि आमच्या मागण्या त्यांच्या दायऱ्याच्या बाहेर आहेत असं पण नाही आहे, सगळं काही दायऱ्याच्या आतमध्ये आहे, पण प्रशासन याची दखल का घेत नाही?
याच्यात आमची मुख्य मागणी म्हणजे कंत्राटी पद्धत झाली नाही पाहिजे आमची नर्सिंगमध्ये, तसेच वेतन त्रुटी जी आहे ते दूर झाली पाहिजे. आमचे न नर्सिंग अलाउन्सेस आहे ते आम्हाला मिळायला पाहिजे, धुलाई भत्ते अलाउन्सेस आहे ते आम्हाला मिळायला पाहिजे. आणि एक नवीन धोरण एक शासनाने परिपत्रक काढलेलं आहे, त्याच्यात असा आर आरमध्ये ते आमचे सेवा प्रवेश नियम आहे, त्याच्यात एट्टी ट्वेंटी असा रेशो केला आहे, म्हणजे एटी पर्सेंट फिमेल आणि ट्वेंटी पर्सेंट मेल. हे अन्यायकारक आहे, हे लिंगभेद असा कुठेही असा प्रकार नसावा, हे शासनाला आम्हाला बोलायचं आहे, हे पण आमची मागणी आहे.
मी एक उदाहरण देते, जर वॉशिंग अलाउन्स फक्त तीस रुपये आहे आणि सरकारने इतकी महागाई वाढवल्यानंतर तीस रुपयात कुठून वॉशिंग अलाउन्स होणार आहे?
मी एक कोरोना काळामध्ये हे बघा, जोखीम भत्ता जो आहे ना त्याची डेफिनेशनच ती आहे की जितक्याही महामारी राज्य आपल्या देशामध्ये राज्यामध्ये येईल त्या महामारीच्या विरोधात आम्हाला काम करायचं आहे, त्यासाठीच आम्ही नर्सेस आहोत. तर त्या जोखीम भत्ता म्हणजे आतापर्यंत अठरा महामारी आल्या, एकोणीसावी महामारी ही कोविड होती. या आधीच्या महामारी त्यांना बाकीच्यांना तेवढ्या कमी होत्या म्हणून त्या लक्षात आल्या नाही. कोविड ही महामारी तुम्ही आता या जनरेशनला माहिती आहे म्हणून तुम्हाला कोविड माहिती आहे, पण याच्या आधी आधी टी बी होत्या, आधी कित्येक महामारीने लोक मरण पावले, स्वाईन फ्लू वगैरे येऊन गेल्या. आणि राज आणि स्टेट गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटना जर महामारीनुसार जोखीम भत्ता दिला जातो तर तो आम्हाला का नाही? समान काम समान वेतन हे धोरण जेव्हा राज्य सरकार त्याला ॲक्सेप्ट करतं तर ते जेव्हा कागदोपत्री आणि आर्थिकदृष्ट्या आम्हाला जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा ते माघार का घेतात हे आम्हाला समजत नाही.
याला पूर्णपणे जबाबदार शासन आहे, कारण की शासनाला आम्ही अगोदरपासून सगळं इंटिमेटेशन दिलेलं आहे. पंधरा सोळा तारखेपासून धरणे आंदोलन आझाद मैदान मुंबई इथे सुरू आहे. शासन जर याच्यात कॉग्निजन्स घेतली असती तर तो हे संप करण्याची वेळ आली नसती, पण शासनाला कुठलाही फरक पडत नाही आहे, त्यामुळे आम्हाला हा पाऊल उचलावा लागले. याला पूर्णपणे जबाबदार शासन आहे. शासनाने आम्हाला असे वेळ आणून दिलेली आहे की आम्हाला हा पाऊल उचलावा लागलेला आहे. जर शासनाने आम्हाला हे अशी परिस्थिती निर्माण झाली नसती तर आम्ही हे पाऊल उचललं. दोन हजार बावीस साली ह्याच डिमांडसाठी दहा दिवसाचा संप केला गेला होता की कंत्राटी भरती नर्सेसमध्ये झाली नाही पाहिजे. तेव्हाही शासनाने म्हणलं होतं की यापुढे तुमची कंत्राटी पद्धत भरती आणि कंत्राटी पद्धतीने भरती होणार नाही आहे नर्सेसची. पण दोन वर्ष तीन वर्षानंतर सो शासन तोच करतोय जो त्याचा आश्वासन दिला होता, तेव्हा नाही केली. पण अजून त्या अजून सा डिस जूनमध्ये त्यांनी हे परिपत्रक काढलं आहे की कंत्राटी पद्धतीवर भरती करण्यात येईल. ते आम्हाला अमान्य आहे, आम्ही सहन करून घेणार नाही.